नाहीये. आपल्या सगळ्यांचं अतोनात न भरून येणारं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर आपल्या सर्वांची शांतता आणि शिस्त ही आदरणीय दादांना खरी श्रद्धांजली असणार आहे. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. आपली शिस्त, आपला संयम, आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण, आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, शांतता आणि शिस्त पाळूया. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा.
महाराष्ट्राचा एकच दादा, महाराष्ट्राचा एकच दादा, महाराष्ट्राचा एकच दादा.
सर्वांनी स्वतःच्या मागच्या बाजूला मोठं गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडूया.
महाराष्ट्राचा एकच दादा, महाराष्ट्राचा एकच दादा.
त्या त्या ठिकाणी स्क्रीन आहे, त्यामुळे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
नागरिकांना विनंती आहे की आज दादांना दिलेला आहे. आपण जेथे आहात तेथूनच अंत्यदर्शन घेऊन पाठीमागचा जर पुढे जायचं आहे. कुठल्याही भावना तिरस्कार करून पोलीस बांधवांना विनंती आपण नोंद घ्यावी. पोलीस बांधवांना विनंती आहे, आपण आपल्या जागा द्याव्यात, जागा सोडू नये. सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी आपल्या जागा द्याव्या. लोकांना आवाहन करावं की ते त्या शिस्तीत आणि संयमात.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, मकरंद आबा पाटील, हर्षवर्धन भाऊ पाटील, सन्माननीय विजय बापू शिवतारे, नरहरी झिरवाळ साहेब, सन्माननीय रितेशजी देशमुख, सन्माननीय मंत्री शिवेंद्र राजे भोसले, अशोकजी उईके, सन्माननीय शंभूराजे देसाई, सन्माननीय मकरंद आबा पाटील, सन्माननीय दत्तात्रय मामा भरणे, सन्माननीय मंगल प्रभातजी लोढा, सन्माननीय श्रीमान प्रफुल्लभाई पटेल, सन्माननीय जयकुमार. खर तर सबंध महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून देखील आदरणीय दादांवर प्रेम करणारे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या लाडक्या दादाला अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्याला ज्या सूचना या ठिकाणी मिळत आहेत त्याचं आपण पालन करावं अशी सबंध महाराष्ट्रामधून आलेल्या
इकडं नाही, इकडं प्रॉब्लेम आहे ना साहेब. आता ते एक एक जण आता हालत राहू राहिलो ना.
दादांचं दर्शन घ्यायला आलो आम्ही, तुम्हाला नाही पाहायला आलो. मान्य मान्य, बाजूला थांबू द्या ना. काय थांबायची गरज आहे? एक नाही, दोन दोन लाईनी. आम्ही शेवट दर्शन घ्यायला आलोय ना.
अवघड विषय म्हणजे. नेमल्या ठिकाणी बंदोबस्त करा.